मी इंदुमती महावीर जोंधळे औरंगाबादच्या एका मोठ्या शाळेमधून मुख्याध्यापिका होऊन निवृत्त होऊन पुण्यामध्ये आलेली आहे. मी वयाच्या आठव्या नवव्या वर्षी अनाथ झाले. तेव्हापासून मी अनाथगृहातून वाढत वाढत स्वतःच्या हिमतीने नंतर अनेकांच्या मदतीनं शिक्षण घेतलं, कारण मला माहिती होतं शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्याच्यासाठी अनेकांची मला मदत झाली. परंतु याच्यापूर्वी अनाथाश्रमात येण्यापूर्वी मी अनाथ का झाले, कशी झाले, हा कदाचित ऐकणाऱ्यांना प्रश्न पडेल म्हणून अगदी थोडक्यात पार्श्वभूमी सांगते. आठव्या नवव्या वर्षी जी मी अनाथ झाले त्याला कारण आपली सामाजिक पुरुषप्रधान संस्कृती. स्त्रियांवर कायम दुय्यमपणाचा आघात करण्यात आलेला आहे. कायम तिला दुय्यम, तिचं सर्व प्रकारचं शोषण. खरं तर माझे वडील त्या गावातले पहिले शिक्षक, त्यांनी शाळा काढलेली, अतिशय हुशार, बुद्धिमान, सगळं गाव त्यांना साहेबराव मास्तर म्हणून ओळखायचे. त्या काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्यानंतर माझ्या आईवडिलांनी त्यावेळेला आंतरजातीय विवाह, प्रेमविवाह केलेला असूनसुद्धा आम्ही चार लेकरं असताना वडिलांच्या ठिकाणी अनेक चांगले गुण असले तरी एक गुण फार वाईट होता. वाईट या अर्थाने की ते अतिशय संतापी होते आणि त्या संतापामुळे असं म्हणतो आपण की क्षणिक राग आणि भीकमाग. वडिलांच्या हातून असा काही गुन्हा झाला की बाईनं जरा जरी चुकलं तरी, अजूनही स्त्रियांवर अत्याचार होतातच आहेत, घराघरातून होतात, आपण पेपरमध्ये वाचतो. आणि ही तर पन्नास वर्षापूर्वीची घटना आहे. वडिलांनी काढला खुंटा जात्याचा आणि भीर करून आईला माझ्या मारला. माझी आई जात्यावर पडली आणि मी स्वतः त्या आठव्या वर्षामध्ये स्वतःहून पाहिलं की जात्याच्या भोवती पिठाच्या ऐवजी रक्ताचे ओघळ मी पाहिले. आणि माझी लहानी बहीण, सहा महिन्याची बहीण, त्यानंतर आईविना दुधापाण्याविना कुपोषित होऊन मी काहीही करू शकले नाही. माझी बहीण गेली, आई गेली. आम्ही दुसऱ्यांच्या दारी अगदी आश्रित जनावरांसारखे वाढलो. शेवटी वडिलांना तुरुंगवास झाला, स्वतःहून गेले तुरुंगात, परंतु त्यांनी एक आमच्यावर उपकार केले, त्यांच्या मुलांवर, की त्यांनी सांगितलं की काही करा बाबांनो, पण माझ्या मुलांना शिक्षणासाठी शहरामध्ये आणा. आणि त्याप्रमाणे आम्हाला कोर्ट कमिटेड म्हणून तिन्ही भावांना अनाथ आश्रमामध्ये आणून टाकलं. माझ्या पाठचा पाच वर्षाचा होता, त्याच्या पाठचा दोन वर्षाचा होता. तो औरंगाबादला, तो जालन्याला आणि मी कोल्हापूरला. अशा तऱ्हेनं आमचा त्रिस्थळी यात्रा सुरू झाली. वडील तुरुंगामध्ये आणि च चार पैशाच्या पाच पैशाच्या पोस्ट कार्डवर आम्ही महिन्यातून चार महिन्यातून भेटत होतो. परंतु एक ठरवलं होतं, त्या वयात फारसं कळत नव्हतं, फक्त अभ्यास करणं एवढंच माहिती होतं. आणि त्याप्रमाणे आम्ही तिघांनीही खूप प्रामाणिकपणाने अभ्यास केला. अकरावीपर्यंत कोल्हापूरच्या छात्रालयामध्ये मी राहिले. त्यावेळेला मला खूप चांगली माणसं भेटली. त्या छात्रालयाचे ट्रस्टी होते अण्णासाहेब सहस्रबुद्धे, महात्मा गांधींचे सहकारी, आणि त्यावेळेला नेहरूच्या काळामध्ये ते प्लॅनिंग कमिशनचे एक फार मोठे सदस्य होते. त्यांनी माझं पालकत्व स्वीकारलं. अनेक माणसं चांगली भेटली त्या छात्रालयामध्ये आणि त्यामुळं माझं जे अनाथपण होतं ते कमी कमी होत गेलं. मी थोड्या अंशाने का होईना सनाथ झाले, कारण बाकीच्या मुलींना कुणाला कुठं घर नव्हतं, पण मला मात्र अण्णासाहेबांमुळं मी त्यांच्याबरोबर पूर्ण महाराष्ट्रभर फिरले. सामान्यांच्या घरामध्ये अण्णा उतरत होते आणि त्या घरामध्ये मी त्यांची होऊन, जसे अण्णासाहेब त्यांचे होते तशी मी सुद्धा अण्णासाहेबांची मुलगी म्हणून तेवढ्याच मानानं आणि प्रेमाने मला वागवत होते. त्यामुळं आजही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यात गेले तरी इंदूची आठवण मात्र सर्वांना येते आणि मलाही त्या माणसांची, मी त्यांचे संबंध ठेवलेले आहेत. त्यानंतर मी औरंगाबादला कॉलेजसाठी गेले. तिथेही बी सी हॉस्टेलला राहून मी माझं कॉलेज पूर्ण करत आण येत असताना त्यावेळेला समाज कल्याणचे मोठे ज्यांच्याकडं खातं होतं ते रासू गवई आले होते आमच्या बी सी हॉस्टेलला भेट द्यायला. त्यावेळेला मी त्यांना म्हणाले की साहेब, माझे अठरा वर्ष आता संपतायत, अठरा वर्षानंतर समाज कल्याण खातं आम्हा मुलींना आणि मुलांना हॉस्टेलमधून बाहेर काढतं. आता मला तुम्ही सांगा, मला घर नाही, दार नाही, पालक नाही, मी कुठं जायचं? माझ्यासारख्या अनेक असंख्य मुली आहेत आणि या वयामधल्या मुली, ज्या वयामध्ये आम्ही म्हणजे अडोल्सन एज, तुरुंगामधून एकदम, या अनाथ आश्रम म्हणजे एक प्रकारचा तुरुंगच असतो आम्हाला, त्याच्यातून एकदम बाहेर पडल्यानंतर आम्ही जायचं कुठं? वय वाढलेलं असतं, शरीरात सर्व प्रकारचे बदल झालेले असतात, विरुद्ध लिंगी आकर्षण असतं आणि मग अशा वेळेला कोणीतरी मामा येतो, काका येतो, कुठला तरी दुरून, आणि मग ती मुलगी नकळतपणे त्याच्या आहारी जाते आणि पुन्हा आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकते. मग आता मी काय करू मला सांगा, मी कुठं जाऊ, मला कुणीच नाही. त्यावेळेला त्यांनी आमच्या त्या वॉर्डनबाईंना सांगितलं की या मुलीला जितकं शिक्षण द्यायचं तितकं होऊ द्या, मी म्हटलं, साहेब माझ्या एकटीचा प्रश्न नाही मांडला मी, माझ्यासारख्या असंख्य मुलींचा प्रश्न आहे, परंतु तो आजही तो प्रश्न निकाली निघालेला नाही. अठरा वर्षानंतर मुलींना बाहेर काढलं जातं आणि त्यानंतर मुली पुन्हा निराधार होतात, पुन्हा त्या समाजाच्या भक्षी पडतात आणि आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतात एका क्षणिक मोहापायी. परंतु मला हा क्षणिक मोह का नाही झाला, तर माझ्या पाठीशी खूप चांगली माणसं होती, म्हणून मी स्वतःला खंबीरपणे ने म्हणजे माझ्या अंगीच स्वतःलाच मी ठरवून घेतलेलं होतं की नाही, मला दुबळं राहून चालणार नाही, मला वाकडं पाऊल टाकून चालणार नाही, मला माझा मार्ग, माझं ध्येय गाठायचं आहे आणि मला शिक्षिकाच व्हायचं आहे. आणि त्याप्रमाणे मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर वर्ध्याला गेले, बी एड झाले आणि त्यानंतर मला कोल्हापूरला आंतरभारतीमध्ये एक वर्ष नोकरी मिळाली. सहा महिन्यानंतर महावीर जोंधळेंशी माझं लग्न झालं, आंतरधर्मीय आंतरजातीय. परंतु लग्नाच्या अगोदर मी त्यांना सांगितलं की तुम्हाला माझा इतिहास भूगोल माहिती आहे का? लग्न झाल्यानंतर पटलं नाही तर म्हणून माझा माझ्याशी विचार करून लग्न करा. आणि अजून एक घातली अट की मी नोकरी सोडणार नाही, शेवटपर्यंत सोडणार नाही. आणि त्याप्रमाणे त्यांनीही ऐकलं आणि आमचा सुखाचा संसार झाला. आम्हाला दोन मुली आहेत, छान मी शिकवलेल्या आहेत, त्यांना स्वावलंबी बनवलं, आत्मनिर्भर बनवलं. आर्थिक स्वातंत्र्य तर होतंच होतं, तरीसुद्धा मला या जैन कुटुंबामध्ये गेल्यानंतर मात्र मला थोडा थोडा नाही चांगला आठ दहा वर्ष खूप त्रास झाला. त्यांची आई जैन, अतिशय कट्टर सोवळ्याची, परंतु मी मात्र त्यांना कुठल्याही प्रकारचं म्हणजे तसा त्यांनी मला बोलूनही त्रास दिला नाही, परंतु त्यांच्या त्यांच्या करणीनं, त्यांच्या क ह्यानं त्या मला दाखवून द्यायच्या कृतीनं की तू परजातीची आहेस. काही वर्ष लागतील बदलायला सासूला, त्या संस्कारातून त्या आलेल्या आहेत तेव्हा. आणि खरोखर मी सासूला बदलवलं आणि त्यानंतर माझ्या सासूबाई माझ्याकडं वीस वर्ष राहिल्या. त्यानंतर त्यांना खूप त्रास व्हायला लागला. मला नोकरी तर सोडता येत नव्हती, परंतु दुसरीकडं त्यांच्या दुसऱ्या मुलाकडं जाताना एवढंच म्हणाल्या, माय इंदू, मला लय माझ्या लेकीवानी माया केलीस माय, माझ्या लेकीनं सुद्धा एवढी माया केली नसेल एवढी तू माया केली. म्या दुष्टाव्यानं तुझ्याशी वागले, माफ करशील का ग माय मला तू? मला वाटतं हे माझं मला सगळं मला मिळालं. आणि म्हणून मी इतके कष्ट आणि इतके त्रास सहन केले, त्यात हा त्रास काहीच नव्हता. आणि म्हणून मी मला स्वतःला अशा तऱ्हेनं खंबीर बनवलं. कितीही कष्ट पडू दे, कष्टानं कामानं माणूस मरत नाही, हे तत्व मी आयुष्यभर पाळलं आणि अजूनही पाळते. माझी मुलगी दहावीला असताना महावीर जोंधळे म्हणत होते, तू लिही लिही म्हणून. पण मी म्हटलं, मी काय लिहू?
माझं आयुष्य तर असं चिंध्यांचं आहे सगळं. स्त्रियांना एक असं स्वतःचं काहीतरी वेगळं आयुष्य असतं, मुठबंद आयुष्य असतं, ते कुणासमोर असं नाही हे करता येत. मग त्यांनी अनेक स्त्रियांची आत्मकथनं दिली वाचायला मला. आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे या सगळ्या स्त्रिया ज्या आहेत ह्या एका सुरक्षित कुटुंबातून, चौकटीतून दुसऱ्या सुरक्षित चौकटीत गेलेल्या आहेत. मला पहिली चौकटच नाही आहे. आणि मग मी माझं आयुष्य जे जसं घडलं, जसं भोगलं, जसं अनुभवलं, तसं मी माझ्या ह्या बिनपटाच्या चौकटीमध्ये मांडलेलं आहे. ते मांडत असताना मला प्रचंड त्रास झाला. आठवायचा प्रश्नच नव्हता, सगळं मनात होतंच, फक्त कागदावर उतरवायचं होतं. आणि मी जी पा रात्री साडेदहा अकराला लिहायला सुरुवात करायची, माझी मोठी मुलगी लि वाचत कराय वाचत बसायची, अभ्यास करायची आणि मी रडून घ्यायची आणि मग लिहायची. लिहून लिहून हात थकले की बघायला जावं तर मुलगी झोपलेली असायची आणि पहाटेचे चार वाजलेले असायचे. त्या दीड महिन्यामध्ये माझं हे बिनपटाची चौकट मी लिहून पूर्ण केलं. मला माहिती नव्हतं की मी लेखिका आहे का काय आहे, परंतु ह्या पुस्तकाने मला उदंड उदंड आयुष्य दिलं, अनेक प्रकारची नाती दिली. या पुस्तकानंतर माझं अस्वस्थ श्वासांची डायरी कथासंग्रह आला. याच्यामध्ये मी माझ्या बरोबर अनाथ आश्रमामध्ये, छात्रालयामध्ये, माझ्या बी सी हॉस्टेलला ज्या मुली होत्या, अनाथ मुली, त्या प्रत्येकीची एक कहाणी लिहिलेली आहे. प्रत्येकीची बिनपटाची चौकट झाली असती, परंतु मला जेवढं माहिती होतं ते कथारूपानं मी एक गुंफलेलं आहे. आणि आता मी व्यक्तिचित्रणं लिहित आहे. म्हणजे मी आणि मला वाचनाचं तर एवढी आवड आहे, म्हणजे लहानपणापासूनच त्या छात्रालयात असताना मी प्रचंड वाचन केलं आणि अजूनही वाचते. माणसानं माणसावर प्रेम केलं पाहिजे, निसंगपणे जगलं पाहिजे. हे जे माझ्यावर संस्कार झालेत ते मी माझ्या विद्यार्थ्यांवर करत राहिले. आणि दुसरं म्हणजे की आज जे स्त्रीवर अत्याचार होत आहेत, मुलींवर जे अत्याचार होतात, रोज पेपरमध्ये पाहतो आपण, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. स्त्री पुरुष समानता, स्त्रीनं, आईनं, बहिणीनं आपल्या भावाला की चल तू सुद्धा माझ्याबरोबरीने ताट घे, उचल, तू काम करू लाग, काय म्हणतो वंशाचा दिवा आहेस, तू हात लावू नको. घरामध्ये बाप काम करत नाही म्हणून मुलगा पण करत नाही. जर बाप अत्याचार करत असेल आईवर, तो संस्कार त्याच्यावर राहतो. आणि म्हणून प्रत्येक पुरुषानं, प्रत्येक पतीनं आपल्या पत्नीला सन्मानानं वागवायला शिकलं पाहिजे. मला दोनच मुली आहेत, परंतु त्या मुलापेक्षाही कर्तृत्ववान निघालेल्या आहेत. स्वतंत्र विचाराच्या, स्वतःचं व्यक्तित्व स्वतः त्यांनी निर्माण केलेलं आहे. आमच्याजवळ सोनं नाणं वैभव वगैरे काही नाही, पण आमच्याकडं पुस्तकं, आमच्याकडं माणसं येणारे आमच्या माझे आम्हाला दोन मुली आहेत, परंतु ज्या कोणी अड अडीअडचणीत असणाऱ्या आहेत, मग त्या विद्यापीठातल्या असतील, अजून कुणी असतील, त्यांना सगळ्यांना आम्ही आमच्या परीनं घर म्हणून त्यांना घरी ठेवून घेतो, त्यांची फी भरतो, पुस्तकं देतो. हे सगळं आम्ही आमच्या समाधानासाठी करतो. आम्ही जे भोगलेलं आहे ते पण कुंथलगिरीतून आश्रमातून शिकलेले, त्यांनाही गरिबीची जाण आहे. मी तर नुसती अनाथ आश्रमातूनच आहे. मला समाजाचं देणं काहीतरी आहे आणि म्हणून आम्ही आमच्या परीनं आम्ही हे काम करत असतो. पण ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.